नमस्कार मित्रमैत्रिणींनो, माझे नाव आहे प्रीती पाटील जगधणे आणि मी तुमच्या समोर सादर करत आहे आजच्या पेपरचं पेपर अनालिसिस. Spectrum Academy कडून आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत. आपली पहिली इम्पॉर्टंट आजची पेपरची न्यूज आहे, निर्यात व्यापाराला एक प्रकारे गती भेटलेली आहे. पेट्रोलियम उत्पादनं, अभियांत्रिकी आणि रसायनं यासारख्या प्रमुख जे क्षेत्र आहेत यांच्या सकारात्मक कामगिरीमुळे 1 ते 14 ऑक्टोबर दरम्यान या देशाची जी निर्यात आहे ती 40.5% वाढलेली आपल्याला दिसते. आणि त्याच्यामुळे ह्याची जी निर्यात व्यापार जो आहे ऑब्व्हियसली त्याच्यामुळे एक्सपोर्ट जे आपले आहेत ते वाढलेले आहेत. अशी जी माहिती आहे आपले केंद्रीय वाणिज्य मंत्रालयाकडून एक प्राथमिक आकडेवारी जी बाहेर आली त्याच्यामध्ये आयातीत जसं 60.72% आपली वाढ झालेली दिसते आणि निर्यात जे क्षेत्र आहे जसं पेट्रोलियम उत्पादन आणि अभियांत्रिक आणि रसायनमध्ये हे जे आहेत हे आयटम जे आहेत आपण जास्तीत जास्त जे आहेत दुसऱ्या देशाला एक्सपोर्ट्स करतो आणि त्याच्यामध्ये जवळजवळ 40% वाढ झालेली आहे. त्याच्यामुळे आपल्या निश्चितपणेच भारताला जी व्यापार तूट सहन करावी लागते. व्यापार तूट म्हणजे काय की करंट अकाउंट डेफिसिट जे असतं इंडियाचं, त्याच्यामध्ये काय असतं की जर तुमचे इम्पोर्ट्स जास्त असतील एक्सपोर्ट्सपेक्षा तर तुम्हाला करंट अकाउंट डेफिसिट म्हणजे तुटवडा, एक प्रकारे वित्तीय तुटवडा आपल्याला जाणवतो आणि हा तुटवडा जर भरून काढायचा असेल तर आपण एक्सपोर्टला जास्तीत जास्त प्रमोट केलं पाहिजे, एक्सपोर्ट जास्तीत जास्त वाढवले पाहिजेत आणि निश्चितपणे त्याचा जो फायदा आहे तो करंट अकाउंट डेफिसिटचा जो प्रॉब्लेम आहे, वित्तीय तुटवडा जो आहे, व्यापार तूट जी आहे म्हणजे ट्रेड डेफिसिट जे आहे ते कमी करण्यासाठी होईल. आता हे ट्रेड डेफिसिट म्हणजे काय की ऑब्व्हियसली तुमचं जर डेफिसिट आहे म्हणजे तुमच्या इकॉनॉमीमध्ये तुमचे इम्पोर्ट जास्त आहेत एक्सपोर्टपेक्षा, ऍट that time तुम्ही म्हणू शकता की ट्रेड डेफिसिट आहे. जेव्हा एक्सपोर्ट्स आणि इम्पोर्ट तुमचे सेम असतील तेव्हा आपण बोलू शकतो की बॅलन्स ट्रेड आहे, तुमचा ट्रेड जो आहे तो बॅलन्स आहे. आणि जेव्हा तुमचे इकॉनॉमीमधील एक्सपोर्ट जे आहेत ते इम्पोर्ट्सपेक्षा जास्त असतील ऍट that time तुम्हाला सांगता येईल की तुमचा ट्रेड सरप्लस चाललेला आहे. आणि त्याचबरोबर आपण बघू शकतो की ज्या पद्धतीने पेट्रोलियम उत्पादनं, अभियांत्रिक आणि रसायने याचं जे सकारात्मक जे निर्यातावर त्याची कामगिरी पडलेली आहे, त्याच पद्धतीने सेवा क्षेत्र जे आहे आपलं सर्व्हिस सेक्टर आहे त्याच्यामध्ये दूरसंचार, टेलिकॉम आणि ट्रान्सपोर्टेशन यासारख्या दमदार कामगिरीमुळं आपली जी निर्यात आहे जवळजवळ ती 240 अब्ज डॉलर पर्यंत पोहोचण्याची शक्यता जी आहे ती सेवा निर्यात प्रोत्साहन मंडळाने वर्तवलेली आहे. अखेर पर्यटन क्षेत्राला चालना मिळाली आहे आणि पर्यटन आपलं जे टुरिझम सेक्टर आहे, तर टुरिझम सेक्टर एक सेवा क्षेत्र आहे आणि टुरिझम क्षेत्राची जी वाढ आहे चालना मिळालेली आहे आपल्याला आणि या क्षेत्राच्या कामगिरीत आणखी वाढ होण्याची शक्यता आपल्याला सांगण्यात येत आहे. नेक्स्ट आपली इम्पॉर्टंट न्यूज आहे, बुडीत कर्जाचं लोन जे आहे ते छोट्या कर्जदारापर्यंतच येणार आहे. आता NPA जी आहे ती जवळजवळ 18% वाढण्याची भीती आहे. आता याच्यामध्ये NPA म्हणजे काय तर नॉन परफॉर्मिंग असेट्स. आता हे एकूण जे बुडीत कर्ज आहे म्हणजे काय की 90 दिवस जर आपण कोणत्याही कर्जाची परतफेड केलेली नाही, इंटरेस्ट रेट देखील परतफेड केली नाही, तर तुमचं जे लोन आहे त्याला NPA चा टॅग लागतो की तुम्ही जे आहे 3 महिने कोणतंही ट्रान्झॅक्शन तुमच्या लोन बद्दल केलेलं नाहीये आणि परतफेड कसलीही केली नाहीये, ते 90 दिवसाच्या कालावधीमध्ये तुम्ही केलं नाही तर तुमचं जे कर्ज आहे ते NPA कॅटेगरीमध्ये येतं. आणि परतफेडीबाबतीत तुलनेत तत्पर राहिलेली किरकोळ कर्ज सूक्ष्म, लघु, मध्यम क्षेत्रांना देण्यात येतात आणि बुडीत कर्जाच्या प्रमाणात त्याच्यामुळे वाढ होण्याची शक्यता आहे. आता परतफेड जर आपण लोनची केली तर ऑब्व्हियसली नंतर ते लोन दुसऱ्याला देता येईल, बरोबर. परंतु तेच परतफेड जर होत नसेल तर त्याच्यामुळे काय होणार की दुसऱ्या क्षेत्राला कर्ज भेटणार नाही. बुडलेल्या कर्जाचा वाटा जर म्हणजे सपोज की बुडीत कर्जाचा जर वाटा वाढला तर ऑब्व्हियसली बँककडे जे लेंडिंगसाठी ऍडिशनल मनी आहेत दुसऱ्यांना ते देण्यासाठी राहणार नाही. याच्यामुळे आपल्या ग्रोथवर परिणाम होईल, आपल्या इकॉनॉमीवर अल्टिमेटली याचे परिणाम होईल. बँकिंग क्षेत्राला जे भेडसावणारं एकूण बुडीत कर्जाचं म्हणजेच NPAचं प्रमाण चालू आर्थिक वर्षात 8 ते 9% मर्यादित राहण्याची शक्यता क्रिसिलच्या अहवालाने व्यक्त केली होती. आणि आर्थिक वर्ष 2018च्या अखेरीस बँकावरील जी समस्या आहे ती जवळजवळ 11.2% एवढी शिखर गाठली. त्या तुलनेत आता लक्षणीय घटण्याचे कयास असले तरी सर्वसामान्याकडून घेतली जाणारी जी किरकोळ कर्ज आहेत आणि त्याच्यामध्ये वाढ होण्याची शक्यता खूप जास्त आहे, असा इशारा जो आहे ती क्रिसिल म्हणजे पतमानांकन संस्था आहे, क्रेडिट रेटिंग एजन्सी हे क्रिसिल आहे आणि त्याच्याद्वारे दर्शवते की तुमच्या ह्याच्यामध्ये सपोज बुडीत कर्जाचं जर प्रमाण एवढं असेल, ही पर्सेंटेज आली तर क्रिसिलचे जे रिपोर्ट्स असतात त्या रिपोर्ट्सवरून इन्व्हेस्टमेंट आपल्या भारतामध्ये केली जाते आणि दुसऱ्यांसाठी म्हणजेच फॉरेन इन्व्हेस्टरसाठी हे रिपोर्ट्स खूप व्हायटल पद्धतीने खूप महत्वाचे असतात. नेक्स्ट इम्पॉर्टंट न्यूज आहे ती आहे की गृह प्रकल्पांना मोठा दिलासा मिळालेला आहे. ठाणे खाडी फ्लेमिंगो अभयारण्यातच निर्बंध आता 3.89 किलोमीटर पर्यंतच आहे. ठाणे खाडी फ्लेमिंगो अभयारण्याच्या 10 किलोमीटर परिघातील पर्यावरण दृष्ट्या जे संवेदनशील क्षेत्र आहे त्याला इको सेन्सिटिव्ह झोन असं म्हणतात, ECZ. आता हे ECZ जे आहे त्याच्यामध्ये ECZ कशासाठी असते की जो सेन्सिटिव्ह एरिया आहे त्याच्यामध्ये मॅन ॲनिमल कॉन्फ्लिक्ट होऊ नये आणि तो जो एरिया आहे तो कम्प्लिटली बायोडायव्हर्सिटी कन्झर्वेशनसाठीच युटिलाइज व्हावा, त्याच्यासाठी इकॉनॉमिक इको सेन्सिटिव्ह झोन्स असतात. आणि याच्यामध्ये आता गृह प्रकल्प जे उभारलेले आहेत इको सेन्सिटिव्ह झोनमध्ये पहिल्यांदा तर ठाणे खाडी जे फ्लेमिंगो अभयारण्य आहे त्याच्यामध्ये तर ते आता 3.89 किलोमीटर पर्यंतच आहे असं सांगितलेलं आहे. आणि अशी सूचना जी आहे ती केंद्रीय पर्यावरण विभागाने जारी केली. आता या सीमेवर त्यापासून 1 किलोमीटर पर्यंत कुठलेही नवे बांधकाम करता येणार नाही. मात्र पर्यावरण दृष्ट्या संवेदनशील क्षेत्र घटल्याने खाडीच्या जवळपास मुंबई, ठाणे, नवी मुंबईतील जे अनेक रखडलेले जिथं बांधकाम होते, सपोज ECZ ने हा जर निर्णय दिला नसता तर जे पण बांधकाम होते त्यांना पाडण्यात आलेलं असतं, एक इलिगल कन्स्ट्रक्शन म्हणून त्यांची नोंद झालेली असती. ओके, परंतु आता तसं नाहीये की निर्बंध आता एवढ्याच किलोमीटर पर्यंत केलेले आहेत की त्या क्षेत्रामध्ये कोणतेही बांधकाम, कोणतीही ऍक्टिव्हिटी चालणार नाही.
त्याच्यामुळे काय झालेलं की नवीन बांधकामाला जो अडथळा आहे तो दूर झालेला याच्यावरून, या निर्णयावरून दिसतो. नेक्स्ट इम्पॉर्टंट न्यूज आहे की उत्तर कोरियाकडून आणखी एका क्षेपणास्त्राची चाचणी झालेली आहे. उत्तर कोरियाने पाणबुडीवरून सोडण्याचं जे क्षेपणास्त्र प्रक्षेपित केलंय असून देशाच्या लष्करी क्षमतेचा परमोच्च बिंदू त्याला मानलं जातं. उत्तर कोरियाने कमी पल्ल्याचं एक क्षेपणास्त्र सिपो या पूर्वेकडील बंदराने सोडलेलं आहे आणि क्षेपणास्त्र चाचणीचा अभ्यास अमेरिका आणि दक्षिण कोरिया देखील करत आहेत. याच्यामध्ये दक्षिण कोरियाच्या लष्करांनी म्हटलंय की समुद्रावरून हे क्षेपणास्त्र सोडण्यात येतं तरी पाणबुडीतून हे सोडलं असं ठामपणे म्हणता येणार नाही. जपानने संरक्षण मंत्री नोबो कुशी यांनी सांगितलं की त्यांच्या देशाने प्राथमिक विश्लेषण केलं असून 2 आंतरखंडीय क्षेपणास्त्र सोडण्यात आली आहेत. जपानच्या तटरक्षक दलाने म्हटलंय की सागरी सुरक्षा सल्ला जारी करण्यात आला असून क्षेपणास्त्र नेमकं कुठं पडलं हे अजून समजलं नाहीये. सिप्रो हे मोठे संरक्षण उद्योग केंद्र असून उत्तर कोरियाने तेथे पाणबुडी निर्मितीवर लक्ष जास्तीत जास्त जे आहे ते केंद्रित केलेले आहे आणि अलीकडच्या काही काळात सिप्रो हे आंतरखंडीय क्षेपणास्त्र तयार केली जातील आणि पाणबुडीतून सोडण्यास ते अनुकूल असतात. याच्यापूर्वीच ऑक्टोबर 2019 मध्ये देखील उत्तर कोरियाने कमी पल्ल्याची क्षेपणास्त्र चाचणी केलेली होती. आता बघा की जे पाणबुडी आहे त्याच्यावरून क्षेपणास्त्र त्यांनी प्रक्षेपित केली. हळूहळू कसं होत आहे की अमेरिका आणि दक्षिण कोरिया यांचे जे रिलेशन आहेत, USA आणि साऊथ कोरिया यांचे जे रिलेशन्स आहेत हे खूप क्लोज रिलेशन्शिप आहेत, खूप क्लोज ट्राय आहेत. आणि कोरियन वॉरचे जे क्रायसिस होते त्याच्यामध्ये जे नॉर्थ कोरिया आहे, नॉर्थ कोरियामध्ये जास्तीत जास्त कम्युनिस्ट म्हणजे चायनाचा इन्फ्लुएन्स आपल्याला जास्तीत जास्त दिसतो आणि आपल्याला दिसतं की दक्षिण कोरिया जे आहे तर त्याच्यावर अमेरिकेचा इन्फ्लुएन्स जास्तीत जास्त दिसतो. आणि कुठेतरी हे एक प्रकारे वाद चालू असतो की उत्तर कोरिया आणि चायना हे दोघे मिळून कुठेतरी अमेरिका वर्सेस म्हणजे अमेरिका आणि साऊथ कोरिया हे दोघे मिळून कुठेतरी वाद चाललेला आपल्याला दिसतो. की गेल्याच वर्षी आपण बघितलं की उत्तर कोरियाकडून जेव्हा अणुशस्त्राची चाचणी झाली होती तेव्हा डोनाल्ड ट्रम्प आणि उत्तर कोरियाचे जे पंतप्रधान होते त्यांचा विवाद आपण म्हणजे एक वर्ष तरी आपण बघितला की अनेक दिवस त्यांचा विवाद चालू होता. नंतर दोघांनी एक ट्रिटी साईन केली, पण तरीही जी क्षेपणास्त्राची चाचणी आहे उत्तर कोरियाकडून अजून केली जात आहे. म्हणजे संरक्षण क्षेत्रामध्ये त्यांची जी प्रगती आहे ती दिवसेंदिवस वाढत असताना आपल्याला दिसते. नेक्स्ट इम्पॉर्टंट न्यूज आहे ती आहे चीनमध्ये नव्या कायद्याची तयारी झालेली आहे. चीनमध्ये मुलांना वाईट सवयी आणि गुणांच्या आता पालकांच्या संस्काराला जबाबदार धरलं जाणार आहे. तसंच यासाठी पालकांना विशिष्ट प्रकारची शिक्षाही दिली जाणार आहे. म्हणजे चीन सरकारने एक कायद्याचा मसुदा आणलाय आणि तो लवकरच प्रस्तावित विधेयकाला मंजुरी देऊन त्याचं कायद्यात रूपांतर करण्यात येणार आहे. त्यामुळे पाल्याबाबत पालकांना खूप काळजी घ्यावी लागणार आहे की पाल्यांना योग्य वळण न लावण्यानं, योग्य काळजी घेतल्यानं मुलांना चुकीची कृती आणि गुन्हा केला असे काढला जाणार आहे. की आता सपोज पाल्यांनी काही चूक केली तर त्याच्यासाठी पालकाला संस्काराला जबाबदार धरलं जाणार आहे असा गुन्हा आणि त्याच्यानुसार पालकांना शिक्षा दिली जाणार आहे. तसेच या दोषी सिद्ध झाल्यास संबंधित पालकांना चीनच्या शिक्षण मंत्रालयाने विकसित केलेला कुटुंब शिक्षण मार्गदर्शनाच्या कार्यक्रमाखाली देखील म्हणजे पालकांनाच याच्या खाली सामोरे जावं लागणार आहे. असा चीनमध्ये एक रिस्ट्रिक्टिव्ह कायदा जो आहे तो पॅरेंट्स लोकांना सगळ्यांना काढलेला आपल्याला दिसतोय. आता याच्यामध्ये तुम्हाला क्वेश्चन असा फ्रेम केला जाऊ शकतो की मुलांच्या वाईट सवयीबाबत गुन्ह्यांना पालकांच्या संस्काराला जबाबदार दिलं जाणार आणि त्याच्यामध्ये शिक्षाही केली जाणार, असे जे प्रोव्हिजन्स आहेत नवीन कायद्याचे ते कोणत्या देशाने केलेले आहेत? तर आपल्याला लक्षात आलं पाहिजे की चीन या देशाने असे कायदे केले. नेक्स्ट इम्पॉर्टंट न्यूज आहे, अमरिंदर सिंग यांनी नव्या पक्षाची स्थापना केलेली आहे. पंजाबच्या मुख्यमंत्र्यपदावरून पायउतार व्हावे लागल्यानंतर जवळपास महिन्याभराने अमरिंदर सिंग यांनी नव्या पक्षाची स्थापना केली. शेतकरी आंदोलनाबाबत तोडगा काढला तर भाजपशी युती करणार असल्याचं अमरिंदर यांनी जाहीर केलंय. तर पंजाबमध्ये काही महिन्यातच विधानसभा निवडणुका होणार असून त्यांनी काँग्रेस बरोबरच आम आदमी पक्ष, शिरोमणी अकाली दल, भाजप यांच्यासह अमरिंदर यांच्या नव्या पक्षामुळे पंजाबची जी निवडणूक आहे ती पंचरंगी होणार असल्याचं समजतंय. नेक्स्ट इम्पॉर्टंट न्यूज आहे ती आहे जागतिक बॉक्सिंग स्पर्धेपासून मानाचा पट्टा आणि पांढरे ग्लोव्ज भेटणार आहेत. बेलग्रेड येथे होणाऱ्या आगामी जागतिक बॉक्सिंग अजिंक्य स्पर्धेपासून मानाचा पट्टा आणि परंपरागत लाल निळ्या ग्लोव्ज ऐवजी पांढरे ग्लोव्ज वापरण्यात येणार आहे. अशी जी घोषणा आहे ती आंतरराष्ट्रीय बॉक्सिंग संघटनेकडून म्हणजेच AIBA कडून करण्यात आलेली आहे. जागतिक बॉक्सिंग स्पर्धा जी आहे 24 ऑक्टोबर पासून बेलग्रेड सर्बियामध्ये येथे बेलग्रेड सर्बिया येथे सुरू होणार आहे आणि असून त्याचे विजेता आणि उपविजेत्याला बॉक्सिंग पट्ट्यांना अनुक्रमे सुवर्ण आणि रौप्य पदक दिले जाणार आहेत. आणि त्यामुळे बॉक्सिंग स्पर्धेतील विजेत्याला मानाचा पट्टा, पदक, रोख पारितोषिक हे तिहेरी इनाम लाभणार आहेत. आणि जवळजवळ 26 लाख रकमेची जी रोख पारितोषिक आहेत ती आंतरराष्ट्रीय बॉक्सिंग संघटनेकडून देण्यात येणारी आहे. आणि याशिवाय सहभागी क्रीडापटूंना क्रीडा साहित्यावर त्यांच्या राष्ट्रध्वजाचा वापर करण्याची देखील परवानगी दिलेली आपल्याला दिसते. आता याच्यामध्ये आपण सर्बियाचं जर लोकेशन पाहिलं तर आपल्याला त्याच्यामध्ये दिसतं की उत्तरेला बेलग्रेड, आग्नेयेला रोमानिया, पूर्वेला बल्गेरिया, साऊथ लोकेशनला अल्बानिया, वेस्टला बोस्निया आणि नॉर्थ वेस्टला क्रोएशिया. म्हणजे आपण जर मॅपमध्ये याचं लोकेशन पाहिलं तर आपल्याला एक आयडिया येईल की सर्बियाची लोकेशन काय आहे. नेक्स्ट इम्पॉर्टंट न्यूज आहे आणि सर्बिया जो आहे तो युरोप खंडातील एक देश आहे. आता नेक्स्ट आपली इम्पॉर्टंट न्यूज आहे ती हरभजन सिंगला मोठा सन्मान मिळालेला आहे. मेरीलोबन क्रिकेट क्लबने MCCचा सन्मान म्हणून 18 आंतरराष्ट्रीय खेळाडूंना महिला आणि पुरुष आजीवन सदस्यत्व दिलेलं आहे. आणि इतर 18 खेळाडूमध्ये भारतीय क्रिकेट संघाचे 2 भारतीय खेळाडू आहेत, त्याच्यामध्ये जवगल श्रीनाथ आणि फिरकीपटू हरभजन सिंग यांना मेरीलोबन क्रिकेट क्लबने आजीवन सदस्य दिलेला आहे. याशिवाय इंग्लंडच्या 4, दक्षिण आफ्रिकेच्या 4, वेस्ट इंडिजच्या 3, ऑस्ट्रेलियाच्या 2 आणि श्रीलंकेच्या, न्यूझीलंड, झिम्बाब्वेच्या प्रत्येकी 1 खेळाडूंना या यादीत समाविष्ट केलेला आहे.
त्याच्यामध्ये असा क्वेश्चन येऊ शकतो की मेरीलेबन क्रिकेट क्लबने भारताच्या कोणत्या प्लेयर्सला आजीवन सदस्यपद दिलेलं आहे? तर वेगवान जवल श्रीनाथ आणि फिरकीपटू हरभजन सिंग. आजचा जर दिनविशेष बघितला तर आज जागतिक सांख्यिकी दिन, 20 ऑक्टोबर हा दिवस हा जागतिक सांख्यिकी दिन म्हणून साजरा केला जातो. क भ बाबर यांनी सन 1950 ला याच दिवशी समाज शिक्षण माला स्थापन केली. याच दिवशी आपण बघू शकतो की भारत आणि चीनचं 1962चं जे युद्ध आहे, ज्याच्यामध्ये भारताला हार पत्करावी लागली होती, अशा युद्ध जे आहे ते याच दिवशी सुरू झालं. आणि सन 1969 मध्ये पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठाची अकोला येथे स्थापना झालेली याच दिवशी दिसते. तसेच हरित क्रांतीचे जनक डॉक्टर नॉर्मन बोरलॉग यांना नोबल जे प्राइज आहे तर त्यांना जाहीर झालं. आता बघा की PM attended Abhidhamma Day at UP, म्हणजे प्राईम मिनिस्टर नरेंद्र मोदी यांनी उत्तर प्रदेश याला व्हिजिट केलं आणि त्याच्यामध्ये अभिधम्म जो डे आहे तर याच्यामध्ये ते समाविष्ट झाले. On the occasion of Prime Minister in inaugurate Kushinagar International Airport. After this launch he will participate at event of Mahaparinirvan Temple. आता ह्याच्यामध्ये आपल्याला माहित की बुद्धाचे जर आपण प्रिन्सिपल्स पाहिले तर याच्यामध्ये महापरिनिर्वाण जे आहे, म्हणजे मृत झाल्यानंतर जी जी स्टेज आहे ह्याची बुद्धाची, तर त्याला महापरिनिर्वाण म्हणून ओळखलं जातं. याच्यामध्ये आपण बघितलं जातं की बुद्धिझम जे आहे जवळजवळ 2600 इयर्स अगो हे बुद्धिझमचा कन्सेप्ट मध्ये भारतामध्ये आला होता. आणि याच्यामध्ये आपण बघू शकतो की बोधी एनलाइटमेंट म्हणजे बौद्ध जो होते वैदिक काळामध्ये, लेटर वैदिक एरा जो होता त्याच्यामध्ये सिद्धार्थ गौतम जो होता तो 563 BCE ला त्याचा काळ होता. आणि कपिलवस्तू लुंबिनी म्हणजे इंडिया नेपाळ बॉर्डरवर हे जे स्थान येतं इथे बुद्धाचा जन्म झालेला आपल्याला दिसतो. त्याच्यानंतर काही वर्षांनी at the age of 29 जेव्हा त्यांना एक रिअलायझेशन झालं, ट्रुथ रिअलायझेशन झालं, ते ट्रुथ रिअलायझेशन नंतर त्यांनी एनलाइटमेंट त्यांना घडलं आणि म्हणजे की 29 एजला त्यांनी घर सोडलं आणि घर सोडल्यानंतर ट्रुथ म्हणजे काय, सत्याच्या शोधामध्ये जेव्हा तो घरामधून बाहेर पडले त्याच्यानंतर त्यांना 49 दिवसाने त्यांना बोधी ट्री खाली एनलाइटमेंट झाली बुद्धाला, सिद्धार्थ बुद्धाला. आणि त्याच्यानंतर त्यांनी फर्स्ट सरमन म्हणजे आपलं फर्स्ट जे स्पीच होतं ते सारनाथ युपीला दिलं. त्याला धर्मचक्र प्रवर्तन असं देखील म्हटलं जातं की तो जो फेज होता त्याला धर्मचक्र प्रवर्तन असं म्हटलं जातं. त्यानंतर त्यांचं जे निधन आहे ते कुशीनगर येथे झालं युपीमध्ये आणि त्यालाच महापरिनिर्वाण म्हणून संबोधलं जातं की त्यांचं जे निधन झालं त्याला महापरिनिर्वाण समजलं जातं. याच्यामध्ये महावीर बुद्धाचा जर संदेश बघितला तर त्यांनी सांगितलंय की Buddha asked follower to avoid too extreme indulgence of pleasure, practice strict obedience asceticism. म्हणजे त्याच्यामध्ये सांगितलं की कोणते पण एक्स्ट्रीम जे मार्ग आहेत ते तुम्ही अवॉइड करा आणि मध्यम मार्ग म्हणजे मिडल पाथ जो थेरी आहे ती गौतम बुद्धाने आपल्याला सांगितली.
आणि जे फोर नोबल ट्रुथ्स म्हणजे एट फोल्ड पाथ जगण्यासाठी त्यांनी सांगितले. आणि त्याच्यामध्ये त्यांनी सांगितलं की फोर नोबल ट्रुथ्स मध्ये सांगितलं की एव्हरी सफरिंग म्हणजे आपले जे सगळे सफरिंग्स आहेत, दुःख आहेत, ते जे आहेत आपली आशा म्हणजे आपली जी एक्सपेक्टेशन्स असतात ते क्रिएट करतात. तर एट फोल्ड पाथ मध्ये त्यांनी पहिल्यांदा सांगितलं right view. Eight fold path आपण जर महावीर बुद्धाचे बघितले, राईट व्ह्यू, राईट इंटेन्शन म्हणजे तुमचं व्ह्यू म्हणजे काय की तुमचं जगाला बघण्याचा दृष्टिकोन चांगला ठेवा, तुमचे इंटेन्शन चांगले ठेवा, तुमचं योग्य विचार ठेवा म्हणजे राईट स्पीच, राईट ऍक्शन, विचार आणि कृती तुमची योग्य ठेवा, योग्य जीवन तुम्ही जगा, right livelihood, right mindfulness. Mindfulness म्हणजे काय की तुमचे विचार आणि तुमची कृती याचा मेळ बसून राईट माइंडफुलनेस म्हणजे पीसफुल माइंडसेट ठेवा. राईट एफर्ट्स आणि राईट कॉन्सन्ट्रेशन. कॉन्सन्ट्रेशन म्हणजे तुमचं चित्त जे आहे ते चांगल्या दिशेला ठेवा. एफर्ट्स म्हणजे तुमची मेहनत जी आहे चांगल्या दिशेला करा. ही असे एट फोल्ड पार्ट्स जे आहेत ते आपल्याला बुद्धाने दिलेले दिसतात. याच्यामध्ये विनय पिटका, विनय पिटकामध्ये जे त्रिपिटका आहेत बुद्ध धर्माचे, त्याच्यामध्ये विनय पिटकामध्ये जे पण रूल्स आणि कंडक्ट्स आहेत, मॉन्कला जे पण रूल्स आणि कंडक्ट्स आहेत, कशा पद्धतीने त्यांची राहणीमान असावी, कशा पद्धतीचे नियम त्यांनी पाळावेत, हे विनय पिटकामध्ये आपल्याला दिसतं. सुत्त पिटकामध्ये ज्या पण बुद्धाच्या टीचिंग्स आहेत, सुत्त पिटकामध्ये बुद्धाच्या टीचिंग्सची इन्क्लुडेशन आपल्याला दिसतं. आणि तिसरं जे पिटक आहे, जे अभिधम्म पिटक आहे, हे अभिधम्म पिटक म्हणजे काय की जे पण फिलॉसॉफिकल अनालिसिस आहे टीचिंगचं, स्कॉलरली ऍक्टिव्हिटी ज्या मॉन्कच्या आहेत त्याला अभिधम्म पिटक म्हणतात. म्हणजे अभिधम्म डे म्हणजे काय की फिलॉसॉफिकल जे पण अनालिसिस आहे बुद्धिस्ट टेक्स्टचं, टीचिंगचं, आणि त्याच्यामध्ये स्कॉलर जे आहेत, मॉन्क जे आहेत ते डिस्कशन करणार विविध विषयावर, त्याला अभिधम्म पिटक असं म्हणतात. आणि अभिधम्म पिटक एक कलेक्शन ऑफ म्हणजे टेक्स्टचं बुक आहे. त्याच्या पद्धतीने विविध त्याच्या थेरीज आणि विविध टीचिंग्स त्याच्यामध्ये बुद्धाच्या दिलेल्या आहेत आणि विविध लोकांनी त्याच्याबद्दल जे अनालिसिस आहे ते दिलेलं सांगितलेलं आपल्याला इथे दिसतंय. Africa's glacier to disappear soon. World Meteorological Organization आणि अदर एजन्सीनी रिपोर्ट एक जनरेट केलेला आहे. त्याच्यामध्ये त्यांनी सांगितलं की आफ्रिकाच्या ज्या रेअर ग्लेशियर्स आहेत ते नक्कीच लवकरच वितळणार आहेत असं एक रिलीज केलेला आहे रिपोर्ट. आणि UN climate कॉन्फरन्सच्या अगोदर हा रिपोर्ट आलेला आहे. तर नक्कीच याचा वर्ल्ड मेट्रोलॉजिकल ऑर्गनायझेशनचा जो रिपोर्ट आलेला आहे नक्कीच याच्यामध्ये जी UN conference of parties 2016 आहे जी UK ला होणार आहे त्याच्यामध्ये नक्कीच याचा सिग्निफिकन्स मेन्शन केला जाईल. आणि जे ग्लेशियर डिसॅपियर होणार आहे तर डिसॅपियर म्हणजे काय की क्लायमेट चेंजमुळे त्याच्यावर परिणाम होऊन त्याचं एक प्रकारे पाण्यात रूपांतर होणार आहे आणि त्याच्यामुळे पूर स्थिती उद्भवू शकते आणि लाईव्हलीहूडला एक प्रकारे डेंजर तिथे होऊ शकतो. आता बघा की नेक्स्ट आपली इम्पॉर्टंट न्यूज आहे ती आहे की इंडिया, US, UAE यांनी जे आहेत इंडिया, इस्रायल, US आणि UAE यांनी एक प्रकारे अब्राहम रेकॉर्डसाठी एक प्रकारे फर्स्ट टाइम त्यांच्यामध्ये मीटिंग बसलेली होती आणि एक प्रकारे न्यू क्वाड जो आहे तो स्थापन झालेला ह्याच्यामध्ये आपल्याला दिसतो.
याच्यामध्ये बघा की जे अब्राहम रेकॉर्ड आहे, तर अब्राहम रेकॉर्ड जो आहे तीन जणांमध्ये आहे. तो आहे की इस्रायल, UAE आणि बहारेन ह्या ज्या तीन कंट्रीज आहेत त्यांनी एक प्रकारे याच्यामध्ये USAनी जे आहे की अमेरिकेने याच्यामध्ये मॉडरेशन केलं होतं की जे पण क्रायसिस चालू आहेत इस्रायल UAE मध्ये, तर ते एक प्रकारे मीडिएट करण्यासाठी अब्राहम रेकॉर्ड साईन केला होता. आणि हा जो होता तो पहिला अरब इस्रायल पीस अग्रीमेंट होता की अरब आणि इस्रायलमध्ये पीसची सिच्युएशन यावी. एक पीस डील होती की इस्रायल आणि अरब स्टेटमध्ये क्वार्टर ऑफ सेंचुरी पासून बघू शकतो की जो व्हायलन्स चालू आहे की पॅलेस्टाईन इश्यू असेल किंवा अनेक दुसरे इश्यू असतील, जातीचे इश्यू असतील, रेसचे इश्यू असतील, त्याच्यावर हा जो अग्रीमेंट आहे अब्राहम रेकॉर्ड हा साईन केला होता. आणि याच्यामध्ये आपण न्यू क्वाड्स ग्रुप अजून मिळालेले आहेत आणि एक प्रकारे अब्राहम रेकॉर्डवर एक मोमेंटम अप झालेलं, म्हणजेच एक पीस डील साईन झालेली नक्कीच आपल्याला एक पीस डील साईन झालेली नक्की दिसून येईल. आणि हे खूप चांगले साईन आहेत वर्ल्डच्या दृष्टिकोनातून की जर हे क्लॅशेस संपले इस्रायल आणि अरब कंट्रीचे तर नक्कीच तिथे पीस जे आहे इस्टॅब्लिशमेंट व्हायला मदत होईल. नेक्स्ट इम्पॉर्टंट न्यूज आहे की नीती आयोगने Geospatial Energy Map of India हे लॉन्च केलेलं आहे की त्याच्यामध्ये गव्हर्नमेंट थिंक टँक जे नीती आयोग आहे जे 2015ला स्थापन झालं होतं की प्लॅनिंग कमिशन ऑफ इंडिया हे जाऊन नीती आयोग आपल्याला आलं आणि नीती आयोगचे चेअरमन कोण असतात तर प्राईम मिनिस्टर असतात. आणि त्याच्यामध्ये जिओस्पेशियल जो एनर्जी मॅप आहे त्याच्यामध्ये एक प्रकारे कोणत्या ठिकाणी कशा पद्धतीचे रिझर्व्ह आहेत, एनर्जी मॅप एक प्रोव्हाइड केलेला आहे. त्याच्यामध्ये ऑइल कुठं आहे, गॅस कुठं आहे, पेट्रोलियम कुठं आहे, रिफायनरीज कुठं आहेत, अशा अनेक पद्धतीचे जिओग्राफिकल वाईज तिचं डिस्ट्रीब्युशन एक प्रकारे आपल्याला तयार केलेलं GIS based टेक्नॉलॉजीनुसार एक प्रकारे तयार केलेलं दिसतं. एक मॅपिंग GIS नुसार आपल्याला तयार केलेली याच्यामध्ये दिसते. ओके फ्रेंड्स, आपण आजच्या सर्व इम्पॉर्टंट न्यूज कव्हर केल्या. चला तर मग उद्याच्या न्यूजपेपरमध्ये भेटूया विथ नेक्स्ट इम्पॉर्टंट न्यूज. तोपर्यंत do study at your home. Thank you so much for listening my lecture. Please do like, subscribe to our channel.